राम राम. लेवा गणबोलीत तुमचं स्वागत आहे बरं. हे पा, म्हाताऱ्या माणसानं कसं एका ठिकाणी बसवा. अडी जाऊ तर तडी जाऊ, तर इकडे जाऊ तर तिकडे जाऊ, तर वारीले काही बोलू तर लोकाले काही बोलू, काय गरज आहे? मी म्हणते, आपण तर बिलकुल बोलतो नाही बाप्पा. मी माया वारीले काही बोलत नाही आणि लोकाले काही बोलत नाही, ते करणं ते करतील. आता आपण झालो म्हातारे, मग काय एका ठिकाणी बसवा. आपल्याला दोन टाइमचं खायला भेटतं ना. मग गेली तर मंदिरात जाते आणि मंदिरात बी हरिपाठ होतो. हरिपाठ झालं की बाया अशा बडबड करता, अशा बडबड करता, माया वारीनं असं केलं आणि माया वारीनं तसं केलं आणि आज तर हेच रांधलं आणि काल तिथे इथली भाजी फेकली आणि इथल्या पोळ्या केल्या आणि तिथल्या पोळ्या केल्या. अरे तुम्हाला काय करणार आहे? करते तर करू द्या ना, दोन टाइमचं तुम्हाला खायला तर देते ना. फेकलं तर फेकू द्या, सांगा डोरायले टाक बहीण, डोरायले तेवढंच डोरायले तर भेटीन, असं सांगा तुम्ही. एवढी बडबड करण्याची काय गरज आहे? आणि काय होईल जातं मंदिरामध्ये अशी बडबड झाली आणि समजा बायानं ऐकली, ते बाई घरी गेली की तिच्या वारीला जायचं सांगते. आता या दुसऱ्या म्हाताऱ्याला बी असं करायची काय गरज आहे? मी तर बिलकुल कुठीच कोणाच्या दारी जात नाही का दोन गोष्टी ऐकत नाही बाप्पा. आपलं आपलं बसवा आपल्या आपल्या दारी, अन काही जर दिलं निवडाले तर निवडत बसवा. समजा कोथमीर दिली नाही तर मग वाज्याच्या शेंगा दिल्या तर तोडत बसवा, असं काही करवा. आणि काहीच काम नशीन तर शेंगा फोडत बसवा, ते आता पडेलच असता घरात, मग शेंगा फोडत बसवा. पण असं करत नाही बरं बिलकुल की अडलं तडी बोलू आणि तडलं तडी बोलू आणि अडलं ऐकू आणि तडलं ऐकू. ओ सुमे, काव तू या घरी काल ती तू ननद आलती ना, आणि गैरे लोक आलते म्हणता, का बनालते? मी न की नाही असं ऐकलाय की ते फारकती घेणार आहे. खरंच बापा फारकती घे टाकणार आहे हिची ननद. आणि का व सुमे, का ब फारकती घेणार आहे? अन इथल्या वर्षाईनं तिला सुचलं का फारकती घ्यायचं? जाऊ दे व बहीण, काही खरं नाही. मग आता काल तिथं घरी लोक आलते म्हणता तुमच्या घरी, सांग ना व माय, काय म्हणती? जे आले आलते फक्त जे आले एवढे लोक येते का? तू ननद तर असा तर पाय ठेवत नाही तू या दारी, वरीस वरीस भर. आणि आता बरे एवढ्या चक्र व्हायला लागल्या आणि त्याच्या घरचे बी यायला लागले. काय झालं तुला? सांगणं नशीन तर नको सांगू बहीण, तसं सांग की सांगणं नाही. पण असं कशाला म्हणतीये जे आले आलते? असे काही बी कारण नसताना कोणी जे आले येता का घरी? पाहित हे का चालली बी व चालली गेली हे पा, अशा असता बाया.
आता मीनं काय विचारलं, एवढी गर्दी झाली तर आपल्याला तर विचारणं पडेल ना. आता आजूबाजूचा शेजार धर्म असतो, आपल्याला बी मालूम पाहिजे की नाही, एवढी गर्दी झाली, एवढे लोक आले तर का आले, आणि गावची लेक बाय आपल्याला तर तेवढं मालूमच पाहिजे की का आलते ना काय आलते. पण तुम्हाला सांगते, मी कोणाच्या घेयात नसते की द्यात नसते. आपण आहे ना कामाशिवाय जास्त वटवट करत नाही बसत मी बिलकुल. कामाशिवाय वटवट बी करवा ना, अन कोणाशी जास्त बोलवा बी ना, अन वारीले बी काही टोकत नाही राहत बिलकुल. का व माया वारीनं रांधलंय का? हा आली आली मी जी आले येते.